अंधार पडला होता आता उजेड पाहिजे होता, अंधार पडला होता आता उजेड पाहिजे होता. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण म्हणत होता, अरे अंधार फारच झालाय आता उजेड पाहिजे, अरे अंधार फारच झालाय आता उजेड पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आणि घडलं असंच, आणि घडलं असंच, आमच्या राजमाता विश्वमाता आई साहेब जिजाऊ आता जगतजननी आई तुळजा भवानीच्या मंदिरात जातात. आमच्या राजमाता विश्वमाता आई साहेब जिजाऊ जगतजननी तुळजा भवानीच्या मंदिरात जातात आणि मंदिरात गेल्याच्या नंतर आमच्या राजमाता विश्वमाता आई साहेब जिजाऊ आता जगतजननी तुळजा भवानीला साकडं घालतात. हे जगतजननी तुळजा भवानी, हे जगतजननी तुळजा भवानी, हे माते तू उदार आहेस, तू दातृत्ववान आहेस, तू करुणा वरुणालय आहेस. हे माते तू करुणा वरुणालय आहेस. मग ऐक ना गाई, मग ऐक ना गाई, या महाराष्ट्रातल्या आया बहिणी सुरक्षित नाहीयेत ग, या महाराष्ट्रातल्या आया बहिणी सुरक्षित नाहीयेत ग. आमच्या आया बहिणी बाटवल्या जातात, त्यांच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगली जातात. मग ऐक ना गाई, मग ऐक ना गाई, आम्हाला असा एक पुत्र दे, आम्हाला असा एक पुत्र दे की जो पुत्र जन्माला आल्याच्या नंतर तो पुत्र या महाराष्ट्रातल्या आया बहिणींना या गुलामगिरीतून मुक्त करेल. आणि घडलं असंच, आणि घडलं असंच, नेमकं त्याच क्षणाला सूर्य अस्ताला गेला होता, सूर्य अस्ताला गेला होता आणि सूर्य अस्ताचा एक किरण शिवनेरीवर आला होता, एक किरण शिवनेरीवर आला होता. आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस अमर झाला होता, हा दिवस अमर झाला होता. आणि याच दिवशी माझा राजा जन्माला आला होता, आणि याच दिवशी माझा राजा जन्माला आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. राजे आता वाढायला लागले. एक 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 दिवस जात होता, बघता बघता राजे वाढत होते, बघता बघता राजे वाढत होते आणि बघता बघता राजे आता सवंगडी गोळा करत होते. आता बाजी आला, आता येसाजी आला, आता तानाजी आला, आता लागेल तो मावळा गोळा झाला. आता मावळा यायचा, राजांमध्ये सामील व्हायचा, मावळा यायचा, छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये सामील व्हायचा. आणि असं करता करता कित्येक मावळे राजांमध्ये तयार झाले, कित्येक मावळे तयार झाले. आणि राजे आता दांडपट्टा, राजे आता तलवारबाजी, राजे आता घोडेबाजी, राजे आता तिथे असणाऱ्या प्रत्येक कलेमध्ये संपन्न होत होते, राजा आता तिथे असणाऱ्या प्रत्येक कलेमध्ये संपन्न होत होते. आणि बघता बघता आणि बघता बघता राजे आता राजांचे मावळे आता चार चौघ तयार झाले. राजांचे मावळे आता चार चौघ तयार झाले आणि त्या चार चौघांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घ्यायची ठरवली. स्वराज्य स्थापनेची शपथ घ्यायची ठरवली. आणि आता राजांनी स्वतःच्या करंगळीचं रक्त सांडून रायरेश्वरावर अभिषेक केला आणि स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. आणि काही दिवसातच आणि काही दिवसातच राजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. स्वराज्याचं तोरण बांधलं. पण मात्र पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील म्हणजे छत्रपती शहाजीराजे भोसले हे गुलामगिरीत होते. छत्रपती शहाजीराजे हे गुलामगिरीत होते. आणि आता तो औरंगजेब शहाजीराजांना म्हणतो कसा, तो औरंगजेब शहाजीराजांना म्हणतो कसा, ओ शहाजीराजे भोसले, ओ शहाजीराजे भोसले, तुमचा मुलगा स्वराज्य स्थापन करू इच्छितो, तुमचा मुलगा राजा बनू इच्छितो. अहो अहो पण तुम्ही तर आमचे गुलाम आहात, तुम्ही तर आमचे गुलाम आहात. तेव्हा शहाजीराजे त्या औरंगजेबला सांगतात, ओ बादशाह साहब, ओ बादशाह साहब, माझा मुलगा राजा जरी बनणार असेल ना, माझा मुलगा जरी स्वराज्य स्थापन करणार असेल ना, तरी तरी त्याचा बाप मात्र तुमचा गुलाम आहे ना, तरी त्याचा बाप मात्र तुमचा गुलाम आहे ना. मग तुम्ही कशाची काळजी करता, मग तुम्ही कशाची फिकीर करता? त्यांनी जिंकलेले सगळे किल्ले हे तुमचेच आहे, त्यांनी सग जिंकलेले सगळे किल्ले हे तुमचेच आहे. आणि त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी प्रत्येक जण आपली कामगिरी चोखपणे बजावत होता, आपली कामगिरी चोखपणे बजावत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आता तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं, स्वराज्याचं तोरण बांधलं. आणि बघता बघता राजांनी आता दोनशे किल्ले जिंकले, राजांनी आता दोनशे किल्ले जिंकले. आणि राजांनी ह्या दोनशे किल्ल्यांमधलाच एक म्हणजेच राजगड ही राजांनी आता स्वराज्याची राजधानी बनवली, स्वराज्याची राजधानी बनवली. आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ही स्वराज्याची राजधानी बनवल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना एक तह करावा लागला. छत्रपती शिवाजी महाराजांना एक तह करावा लागला आणि त्या तहामध्ये आपल्या जवळ असणारे काही किल्ले मिर्झा राजे जयसिंग यांना द्यावे लागले, मिर्झा राजे जयसिंग यांना द्यावे लागले. आणि आता राजांचा तह झाल्याच्या नंतर आमच्या राजमाता विश्वमाता आईसाहेब जिजाऊ त्या राजगडावर जातात आणि त्या राजगडावर गेल्याच्या नंतर त्या राजगडावरच्या एका खिडकीजवळ जातात आणि त्या तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना बोलावून घेतात. राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांना बोलावून घेतात. राजा तिथे येतात. राजा छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ महासाहेबांना मुजरा करतात आणि जिजाऊ महासाहेब तो मुजरा स्वीकारतात. आणि जिजाऊ महासाहेबांना जिजाऊ महासाहेब आता शिवबा शिवाजी महाराजांना सांगतात, शिवबा शिवबा विचार करा शिवबा, शुभा विचार करा शुभा, एखादी सुंदर मुलगी असावी शुभा, शुभा एखादी सुंदर मुलगी असावी शुभा, पण त्या सुंदर मुलीचं नाक मात्र जर चपट असेल ना शुभा, त्या सुंदर मुलीचं नाक मात्र जर चपट असेल ना शुभा, तर त्या सुंदर मुलीच्या सुंदरतेला काही शोभा नाही शोभा, त्या सुंदर मुलीच्या शुभ सुंदरतेला काही शुभ शोभा नाही शोभा. आणि उसळा छावा सह्याद्रीचा, आणि उसळा छावा सह्याद्रीचा, आणि बोलताच झाला मासाहेब, अहो मासाहेब, मासाहेब, अहो मासाहेब, अहो तुम्हाला नेमकं बोलायचंय तरी काय मासाहेब, अहो तुम्हाला नेमकं सांगायचंय तरी काय. आणि जिजाऊ मासाहेब शांत स्वरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात, शिवबा, अहो शिवबा. जिजाऊ मासाहेब सह्याद्रीकडे बोट करून छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात, शिवबा, अहो ओ शिवबा, ही सह्याद्री आहे ना शिवबा, शिवबा, अहो ही सह्याद्री आहे ना शिवबा, ही ती सुंदर मुलगी आहे शिवबा, शिवबा ही ती सुंदर मुलगी आहे शिवबा. आणि त्या सुंदर मुलीचं जे चपट नाक आहे ना शिवबा, तो म्हणजे हा कोंढाणा आहे शिवबा, तो म्हणजे हा कोंढाणा आहे शिवबा. शिवबा कोंढाणा सर करा शिवबा, शिवबा कोंढाणा घ्या शिवबा, शिवबा कोंढाणा सर करा शिवबा. आणि उसळा छावा सह्याद्रीचा, आणि उसळा छावा सह्याद्रीचा, आणि बोलताच झाला, मासाहेब, अहो मासाहेब, तुम्हाला हा कोंढाणाच पाहिजे ना मासाहेब, अहो तुम्हाला हा कोंढाणाच पाहिजे ना, तर अवघ्या तर अवघ्या आठ दिवसात हा कोंढाणा सर करून तुमच्या पायथ्याशी आणून घालतो, तुमच्या पायथ्याशी आणून घालतो. अरे असं म्हणणारा एकच राजा या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे बायकोसाठी, अरे बायकोसाठी प्रेयसीसाठी ताजमहाल बांधणारे अनेक बघितले, अरे बायकोसाठी प्रेयसीसाठी ताजमहाल अनेक बांधणारे बघितले, पण आईच्या स्वप्नाखातर, पण आईच्या इच्छेखातर स्वराज्य निर्माण करणारे दोनच राजे या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेले आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. राजांनी आता नियोजन करायला सुरुवात केली, राजांनी आता नियोजन करायला सुरुवात केली आणि राजांना आता दिसत होता तो म्हणजे फक्त आणि फक्त कोंढाणा. राजाने आता विचार करायचे, राजा आता विचार करायचे, अरे आपल्याला कोंढाणा सर करायचा आहे, अरे आपण मासाहेब जिजाऊंना शब्द दिला आहे की मासाहेब अवघ्या आठ दिवसात कोंढाणा सर करून तुमच्या पायथ्याशी आणून घालेल, तुमच्या पायथ्याशी आणून घालेल. आणि राजा आता विचार करायचे, राजा आता विचार करायचे, अरे जर आपल्याला जर कोंढाणा सर करायचा असेल ना, अरे आपल्याला जर कोंढाणा सर करायचा असेल ना, तर आपल्याला तितक्याच ताकदीचा, तर आपल्याला तितक्याच ताकदीचा तेवढाच धिप्पाड, तेवढाच रुबाबदार, तेवढाच देखणा गडी पाहिजे. अरे पण कोण, अरे पण कोण आहेत तरी कोण या स्वराज्यात? अरे पण आहेत तरी कोण या स्वराज्यात? अरे कोण भेटेल तरी कोण मला या स्वराज्यात? अरे कोण भेटेल तरी कोण मला या स्वराज्यात? आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात एक विचार आला आणि त्या व्यक्तीचं चित्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. आणि ती व्यक्ती म्हणजे आणि ती व्यक्ती म्हणजे वीर तानाजी मालुसरे, वीर तानाजी मालुसरे. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला, अरे तितक्याच ताकदीचा असणारा, प्रचंड बाहुबल असणारा, तितकाच धिप्पाड असणारा तो वीर तानाजी मालुसरे राजांच्या डोळ्यासमोर आला, राजांच्या डोळ्यासमोर आला. राजांनी विचार केला, अरे जर आपल्याला कोंढाणा सर करायचा असेल ना तर आपल्याला तानाजीच लागेल रे, तर आपल्याला तानाजीच लागेल रे. राजा आता विचारच करत होते आणि एक जवळजवळ एक तासच उलटत आला होता. आणि तितक्यात आणि तितक्यात प्रत्यक्षात तानाजी राजांच्या समोर येऊन उभा राहिला. राजांना काही समजेना, राजांना काही उमजेना. अरे थोड्या वेळापूर्वी मी विचार केला होता की कोंढाणा सर करण्यासाठी मला तानाजीचीच मदत लागेल. अरे पण आता प्रत्यक्षात ते तानाजी माझ्या डोळ्यासमोर आलाय. अरे प्रत्यक्षात ते तानाजी माझ्या डोळ्यासमोर आलाय. अरे इतका पण कोण आहे तरी कोण वेगवान घोडेस्वार? अरे इतक्या वेगवान घोडेस्वार कोण आहे तरी कोण या स्वराज्यात ज्याने ही बातमी त्या तानाजीपर्यंत पोहोचवली? अरे कोणी सांगितलं असेल तानाजीला? अरे कोणी सांगितलं असेल तानाजीला? अरे कसं काय कळलं असेल तानाजीला? राजा प्रश्नात पडले, राजा विचारात पडले. पण राजांनी विचार केला, पण राजांनी विचार केला, अरे चार ती, अरे चार ती तानाजी आला असेल ना, त्या अर्थी त्या अर्थी तानाजीला माहिती नसेल, त्या अर्थी तानाजीला माहिती नसेल. अरे तानाजी हा तानाजी हा आपल्या स्वराज्याचा सुभेदार आहे, तानाजी हा स्वराज्याचा सुभेदार आहे, तानाजीला माहित नसेल, तानाजीला माहित नसेल. आणि नेमकं तानाजी आला तरी कशासाठी ते विचारण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजीला विचारलं, तानाजीला विचारलं, तान्हा, अरे तान्हा कशासाठी आलास रे? पण तानाजीनं पहिलं राजांना मुजरा केला. राज राज मुजरा घ्या राज, राज राज मुजरा घ्या राज, अहो राज घ्या ना मुजरा, राज मुजरा घ्या ना राज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजीचा मुजरा स्वीकारला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा तानाजीला विचारलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा तानाजीला विचारलं, हे ताना, हे ताना, अरे काय काम काढलंस रे, कशासाठी आलास रे, अरे काय पाहिजे काय रे? आणि तानाजीनं सांगितलं, तानाजीनं सांगितलं, राज अहो राज काय बी नाही पाहिजे जी, राज काय बी नाही पाहिजे जी, राज काय बी नाही पाहिजे जी. अरे मग कशासाठी आलास? राजांनी विचारलं, अरे मग कशासाठी आलास, काय काम काढलंस रे, काय काम काढलंस? मग तानाजीनं सांगितलं, राज अहो राज तुम्ही आमचं दैवत आहात राज, राज तुम्ही आमचं आराध्य आहात राज, राज तुम्ही आमचा स्वाभिमान आहात राज, राज तुम्ही आमचा अभिमान आहात राज.
राज तुम्ही आमचा अभिमान आहात राज. आणि तानाजीने सांगितलं, राज राज परवा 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 मुलाचं लग्न काढले राज, राज परवा मुलाचं लग्न काढले राज. आणि त्यासाठीच आणि त्यासाठीच मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी आलो होतं राज, राज मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी आलो होतं राज. आणि तुम्हाला आणि मासाहेब जिजाऊंना यावंच लागलं राज, तुम्हाला आणि मासाहेब जिजाऊंना यावंच लागलं राज राज. आणि हे ऐकताच आणि हे ऐकताच छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावरून उठतात आणि राजे दोन चार पावलं चालतात आणि राजे पुन्हा तानाजीकडे वळून पाहतात, राजे पुन्हा तानाजीकडे वळून पाहतात आणि राजे तानाजीला सांगतात, तानाजी, अरे तानाजी, तानाजी मुलाचं लग्न उरकून घ्या तानाजी, तानाजी मुलाचं लग्न उरकून घ्या तानाजी, आम्हाला तुमच्या मुलाच्या लग्नाला यायला जमणार नाही तानाजी, आम्हाला तुमच्या मुलाच्या लग्नाला यायला जमणार नाही तानाजी, आम्ही जातीनं आम्ही जातीनं कोंढाणा सर करण्यासाठी चाललोय तानाजी, आम्ही जातीनं कोंढाणा घेण्यासाठी चाललोय तानाजी, आम्हाला काही यायला जमणार नाही तानाजी, आम्हाला आम्हाला यायला जमणार नाही तानाजी. आणि चला छावा सह्याद्रीचा, आणि चला छावा सह्याद्रीचा. आणि ताना बोलताच झाला, राज राज अहो राज तुम्ही काय बोलताय हे राज, राज तुम्ही हे काय बोलताय राज, अहो राज अहो राज तुम्ही लढायला जाणार राजा, अहो तुम्ही लढायला जाणार, आम्ही आणि आम्ही काय फक्त नावाला मावळा आहोत का राज, तुम्ही लढायला जाणार आणि आम्ही काय फक्त नावाला मावळा आहोत का राज, राज जमणार नाही राज, राज राज जमणार नाही राज, राजा आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं आणि मग माझ्या रायबाचं. अरे असं म्हणणारा एकच मावळा या महाराष्ट्रात होऊन गेला आणि तो म्हणजे वीर तान्हाजी मालुसरे, आणि तो म्हणजे वीर तान्हाजी मालुसरे. अरे असे कित्येक मावळे माझ्या राजांनी तयार केले, त्या बाजीसारखे, त्या तानाजीसारखे, त्या यसाजीसारखे, त्या संताजीसारखे, असे कित्येक मावळे माझ्या राजांनी तयार केले, माझ्या राजांनी तयार केले. तानाजी हा स्वराज्याचा पहिला सुभेदार होता. तानाजी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावंत कार्यकर्ता होता आणि तोच तानाजी आपल्या मुलाचं लग्न सोडून तो कोंढाणा सर करण्यासाठी गेला. राजांचा आशीर्वाद घेतला आणि तानाजी गेला कोंढाणा सर करायला. अरे तानाजी निघाला कोंढाणा सर करायला, गेला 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 गेला, कोंढाणा सर पण केला रे, कोंढाणा सर केला तानाजीनं. राजांना बातमी का आली, राज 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 तानाजीनं गड घेतला राज, राज तानाजीनं गड घेतला राज. पण गड घेत असताना पण राज गड घेत असताना आपला तानाजी मात्र राहिला नाही हो राज, आपला तानाजी मात्र राहिला नाही. आणि हे ऐकताच आणि हे ऐकताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि राजाच्या आणि राजांच्या मुखातून शब्द गेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखातून शब्द गेला, अरे गड आला, अरे गड आला, पण सिंहासारखा माझा तानाजी मात्र गेला, पण सिंहासारखा माझा तानाजी मात्र गेला. अरे माझ्या राजानं निष्ठा पेरली, अरे माझ्या राजानं माणुसकी पेरली, अरे माझ्या राजानं स्वाभिमान पेरला, अरे माझ्या राजानं अभिमान पेरला, माझ्या राजानं अभिमान पेरला. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात खेड्यापाड्यात साजरी केली जाते, साजरी केली जाते.